नमस्कार, अश्विनीज रेसिपीमध्ये सर्वांचं स्वागत. आणि आज आपण अचूक प्रमाण वापरून अगदी सोप्या पद्धतीने परफेक्ट अशी तांदळाची खीर कशी बनवायची ते पाहणार आहोत. वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला तांदूळ लागणार आहेत. इथे मी बासमती तांदूळ घेतलेला आहे. याऐवजी तुम्ही इंद्रायणी, आंबेमोहर किंवा कुठलाही सुगंधित तांदूळ यासाठी वापरू शकता. आता यासाठी जे सर्व खिरीसाठी लागणारं साहित्य आहे त्याचं अगदी डिटेल प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते. आता हे जे तांदूळ आहेत आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे. असं दोन तीनदा याला धुवून घेऊयात. तांदूळ चांगले धुवून झाल्यानंतर आपण याला भाजून घेऊयात. आता गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये हे धुतलेले जे तांदूळ आहेत ते घालायचेत आणि गॅसची आच कमी ठेवून आपल्याला याला सतत हलवत छान भाजून घ्यायचे. तांदूळ भाजून घेतल्यामुळे आपली जी खीर आहे चवीला खूप छान लागते. फक्त गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आणि सतत याला हलवत राहायचे. तर इथे बघू शकता या पद्धतीने तांदूळ छान असे भाजले गेले की काढून घेऊयात आणि गार होण्यासाठी बाजूला ठेवूयात. आता यामध्येच मी थोडी खसखस देखील घेतलेली आहे. तर खसखस छान कमी आचेवरतीच आपल्याला भाजून घ्यायची. खसखशीमुळे आपली जी खीर आहे चवीला तर उत्तम लागतेच, पण ती पौष्टिकही होते. आता या पद्धतीने खसखसही भाजून झाली की काढून घेऊयात आपण आणि यामध्ये आता खोबरं भाजून घेऊयात. इथे मी ओलं खोबरं घेतलेलं आहे, तुम्ही सुकं खोबरं देखील यासाठी वापरू शकता. याला हलकंसं भाजून घ्यायचं, खूप लाल करायचं नाही. खोबरं आपलं हलकंसं भाजून झालं की काढून घेऊयात. आता इथे एका बाउलमध्ये मी तांदूळ, खोबरं आणि खसखस एकत्रच घेतलेलं आहे. आता हे गार होऊ द्यायचे. तांदूळ पूर्णपणे गार झाल्यानंतरच यामध्ये आपल्याला पाणी घालायचे. थोडे मी यामध्ये काजू देखील घालते आणि हे भिजण्यासाठी असंच ठेवते. याला व्यवस्थित भिजू द्यायचे आपल्याला. आता एका कढईमध्ये इथे थोडंसं तूप घेतलेलं आहे आणि यामध्ये थोडासा सुकामेवा घालते. सुकामेवा तुम्ही आवडीनुसार घालू शकता, पण सुकामेवा जर असा तुपामध्ये परतून घेतला तर चव जास्त छान लागते. इथे अगदी मंद आचेवरती मी याला थोडंसं परतून घेते. हलकासा सोनेरी रंग येऊ द्यायचा याला. आणि याला हलकासा सोनेरी रंग आला की यामध्ये आपल्याला दूध घालायचं आहे. आता खिरीसाठी आपण जे दूध वापरतो शक्यतो फुल क्रीम दूध वापरावं, म्हणजे आपली जी खीर आहे छान क्रीमी होते आणि चवीलाही छान लागते. आता हे गरम करायला ठेवले अगदी मंद आचेवरती. इथे आपले जे तांदूळ आहेत तेही छान भिजले गेलेले आहेत. आता एका मिक्सरच्या जारमध्ये आपण हे भिजलेले तांदूळ, खोबरं आणि खसखस घालूयात. त्यातलं जे पाणी आहे त्याच्यासहित आपल्याला हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे, याची छान पेस्ट तयार करून घ्यायची. आता pitrupaksha सुरू आहे तर बऱ्याच ठिकाणी तांदळाची खीर बनवली जाते, काही ठिकाणी गव्हाची खीर बनवतात. तुमच्याकडे तांदळाची बनवतात की गव्हाची मला कमेंट करून नक्की सांगा. तर बघू शकता या पद्धतीची इथे पेस्ट तयार करून घेतली, चांगली बारीक करायची. जसं आपला रवा असतो त्या पद्धतीचे याचं टेक्स्चर आलं तरीही चालेल. आणि ही तयार केलेली जी पेस्ट आहे ती आपल्याला या दुधामध्ये घालायची आहे.
आता हे जे दूध आहे याला सतत ढवळत राहायचं आपल्याला. ही पेस्ट घातल्यानंतर जर तुम्ही याला न ढवळता असंच जर ठेवलं तर तांदळाची पेस्ट कढईला खाली लागली जाईल आणि ते करपण्याची शक्यता राहते आणि मग आपली खीर व्यवस्थित होत नाही. त्यामुळे याला सतत हलवणं खूप गरजेचं आहे आणि जर तुम्ही याला हलवलं नाही तर तांदळाच्या पिठाच्या गुठळ्या देखील होऊ शकतात. आता याला या पद्धतीने आपल्याला यातले जे तांदूळ आहेत किंवा जो तांदळाचा रवा आहे ते चांगला शिजेपर्यंत आपल्याला याला सतत हलवत राहायचे आणि साखरही आपल्याला या स्टेजला घालायची नाही. जेव्हा हा जो रवा आहे तांदळाचा चांगला शिजला जाईल त्यानंतरच यामध्ये आपल्याला साखर घालायची. जर तुम्ही आधीच साखर घातली तर तांदूळ व्यवस्थित शिजले जाणार नाहीत आणि मग आपली खीरही चांगली होणार नाही, मिळूनही येणार नाही. आता इथे हे छान शिजलं गेलेले बघू शकता, याला थोडासा थिकनेसही आलेला आहे. आता या स्टेजला यामध्ये मी साखर घालते, वेलची पूडही घालूयात आपण आणि याला ढवळून घेते. आणि यासोबतच यामध्ये मी थोडंसं केसर देखील घालते. तर इथे केसर तुम्ही सुरुवातीला जेव्हा आपण दूध गरम करायला ठेवलं त्या स्टेजलाही घालू शकता किंवा या पद्धतीने जर दुधामध्ये आधीच भिजवून ठेवलेलं असेल तर तेही घालू शकता. आता साखर घातल्यानंतर पुन्हा याला आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता आता एकदम मस्त आपली छान क्रीमी आणि एकदम थिक टेक्स्चरची खीर तयार झालेली आहे. जर तुम्हाला एवढी घट्टसर खीर आवडत नसेल तर तुम्ही याला थोडंसं कमी आटवलं तरीही चालेल. तर इथे पाहू शकता खूप मस्त अशी आपली तांदळाची खीर खाण्यासाठी तयार झालेली आहे. नक्की करून पहा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि यानंतर तुम्हाला कोणती रेसिपी पाहायला आवडेल हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा.